नगरपालिकेची निवडणूक आणि टेनिसपटू प्रार्थना ठोंबरेंचं नाव हे चर्चेत कसं काय आलं, असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. नगरपालिका निवडणुकीचा माहोल आता चांगलाच तयार होताना दिसतोय. कोणत्या वॉर्डातून कोणता उमेदवार उभा राहणार ही चर्चा आता सुरू झाली आहे. तशीच चर्चा आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार याची देखील झाली आहे. या रेसमध्ये कोण कोण आहेत याची देखील चर्चा बार्शीमध्ये रंगू लागली आहे. चौका चौकात, गल्ली गल्लीत एकच चर्चा आहे की नगराध्यक्ष कोण होणार. बार्शी नगरपालिकेची निवडणूक आणि माजी आमदार Rajendra Raut आणि विद्यमान आमदार Dilip Sopal यांच्यातील पारंपरिक टफ फाईट याची चर्चा मात्र जोरदार होतीये. नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही गटातून सक्षम आणि विजयश्री खेचून आणणारा उमेदवार कोण याची चाचपणी सुरू झालेली असताना दोन्ही गटातून अनपेक्षित नावे समोर येताना दिसत आहेत आणि त्याची चर्चा देखील होते. पण या सगळ्या चर्चेमध्ये एक नाव येत आहे, ते म्हणजे टेनिसपटू असलेल्या प्रार्थना ठोंबरे यांचं. अर्थातच सगळ्यांच्याच भुवया या नावामुळे उंचावल्या गेला. प्रार्थना ठोंबरे ह्या आंतरराष्ट्रीय टेनिस खेळाडू आहेत. जगभरात त्यांनी अनेक ठिकाणी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, अनेक पुरस्कार पटकावलेले आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय खेळाच्या मैदानातून त्या थेट बार्शीच्या राजकारणातील मैदानात कसं काय उडी मारणार याची चर्चा आणि उत्सुकता ताणणारीच आहे. बार्शी नगरपालिकेत नगराध्यक्षपदासाठी खुल्या गटातील महिलांसाठी आरक्षण आहे. त्यामुळे यावेळी महिलेच्या हाती पालिकेचे सूत्र जाणार आहेत. नेते मंडळींच्या सौभाग्यवती सहसा निवडणुकीच्या रिंगणात उतरत असतात असे सार्वत्रिक चित्र असतं. मग प्रार्थना ठोंबरे यांचं नाव अचानक चर्चेत कसं काय आलं याचा अंदाज बांधला जातोय. लोकसभा निवडणुकीच्या वेळी दबक्या आवाजात प्रार्थना ठोंबरे यांच्या नावाची चर्चा धाराशिव लोकसभा मतदारसंघात झाली होती. पण प्रार्थना ठोंबरे यांनी राजकारणाचा मोठा वारसा घरातूनच लाभलेला आहे. त्यांच्या आजी प्रभाताई झाडबुके यांनी बार्शीच्या नगराध्यक्ष म्हणून आपली कारकीर्द गाजवली होती. त्यांचे आजोबा भाऊसाहेब झाडबुके हे बार्शीच्या राजकारणातील एक बडे प्रस्थ होते. आई वर्षा ठोंबरे या बार्शी पालिकेत नगरसेविका होत्या. प्रार्थना ठोंबरे खेळाडू असल्या तरी राजकारणाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळालेलं आहे. माजी आमदार Rajendra Raut यांच्या गटातून त्यांना उमेदवारी देण्यात यावी अशी झाडबुके यांच्या गटातील चाहत्यांना वाटत आहे. एकतर बार्शीच्या राजकारणात नेहमीच लिंगायत समाजातील मते टर्निंग पॉईंट ठरतात. Dilip Sopal गटातून त्यांच्या सूनबाई उज्ज्वला सोपल यांना उमेदवारी दिली तर त्यांच्यासमोर टफ फाईट म्हणून प्रार्थना ठोंबरे असू शकतात. शिवाय लिंगायत समाजातील मतांची विभागणी देखील होऊ शकते, कारण लिंगायत समाजामध्येही सोपल आणि झाडबुके असे दोन गट आहेत. Rajendra Raut यांनी मागच्या निवडणुकीत आसिफभाई तांबोळी यांना उमेदवारी देऊन अल्पसंख्याक समाजाला आपलंसं केलं होतं. यावेळीही तांबोळी यांच्या पत्नीला उमेदवारी देण्याची शक्यता व्यक्त होत होती, पण त्यांना उमेदवारी यावेळी मिळेल असं काही चर्चेत नाही.
ॲडव्होकेट असलेले आसिफभाई तांबोळी यांना राऊत यांनी थेट नगराध्यक्षपदाच्या खुर्चीत बसवलं होतं, तरी त्यांच्या कारकिर्दीत काही फारशी अधोरेखित झालेली नाही. वर्षाताई ठोंबरे यांच्या नावाचीही चर्चा होत राहिली, पण वर्षाताई गेली अनेक वर्ष राजकारणापासून अलिप्त आहेत. त्यामुळे त्यांच्याऐवजी त्यांच्या कन्या प्रार्थना याचे नाव तरी सध्या चर्चेत आलेलं आहे. बार्शीच्या राजकारणात झाडबुके नावाचे वलय अनेक वर्ष राहिलेलं आहे. मधल्या काळात प्रभाताई झाडबुके या वृद्धापकाळाने थकल्या असल्या तरी वर्षाताई अलिप्त असल्याने राजकारणात झाडबुके गटाचे अस्तित्वच उरले नव्हते. आता झाडबुके यांच्या चाहत्यांना हा गट पुन्हा सक्रिय करावा लागणार आहे आणि राजकारणात झाडबुके गटाचे अस्तित्व निर्माण व्हावे यासाठी त्यांनी प्रार्थना ठोंबरे या नावाची चर्चा सुरू ठेवली आहे. प्रार्थना ठोंबरे यांनी मात्र अजून तरी कुठेही जाहीरपणे आपण राजकारणात येणार असल्याचं सुतोवाच केलेले नाही. वर्षाताई झाडबुके यांनीही यावर भाष्य केलेले नाही. त्यामुळे खेळाच्या मैदानातून त्या राजकारणाच्या मैदानात उतरणार की नाही याचीच सध्या जोरदार चर्चा होताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रार्थना ठोंबरे खरंच राजकारणात येणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.